ताई, हा प्रभाग क्रमांक 41 आहे. याच्यामध्ये सारिकाताई पवार आणि प्रमोद नाना भानगिरे दोन उमेदवार आहेत. त्यांची कामं कशी आहेत, काय सांगाल इथं?
नानाच्या कामाबद्दल तर बोलायचा काही सवालच नाही, कारण ते त्यांची खूप कामं केलेली आहेत त्यांनी.
भरपूर कामं आहेत. बर, तरी कशी काय काय कामं आहेत अशी?
आता मी जसं इथं आले तेव्हापासून बघते कचऱ्याचा प्रॉब्लेम होता, पण तो एकदम चांगल्या पद्धतीने त्यांनी हँडल केलेला आहे.
हां. बर. बर.
रोज इथं गाडी येते आणि कचरा सगळ्यांचा जातो. नंतर ड्रेनेज लाईनचं काम झालेलं आहे आणि रस्त्यांचं पण.
बर.
आणि इथं कॅमेरे आत्ता बसवले त्यांनी. थोडं चोरीचं प्रमाण झालं होतं इकडं.
बर बर.
हा, तर त्यांचं काम विशेषच आहे.
बर.
आणि सारिकाताईंचं पण काम खरंच चांगलं आहे.
बर.
आणि कधी ते आपण कोणत्याही अडचणीला लगेच उभा राहतात. मध्यरात्री जरी आपण गेलो तरी पण ते लगेच काम करतात आपलं.
प्रभागातल्या जनतेच्या पसंती हे दोन उमेदवार आहेत, त्यांची पसंती त्यांना मिळाली आहे जनतेची.
हं.
या उमेदवारांच्या गाडीवर काल दगडफेक झाली. त्यांची कामं बघून दगड म्हणजे कामं चांगली करतात म्हणून विरोधकांनी दगडफेक केली. त्याबद्दल काय सांगाल? तुम्हाला काय वाटतं, दगडफेक केल्याने यांचा प्रचार म्हणजे त्यांना मत कमी होईल का मत वाढतील, काय वाटतं तुम्हाला?
विरोधकांचा हा विरोध तर असणारच आहे, पण काम करणारे माणसं कधी थांबणार नाहीत, काम करणारच आहेत आणि काम करणारे माणसं पुढे यावे अशी आमची इच्छा आहे.
बरोबर आहे. बरोबर बरोबर. बरोबर. आणि हेच नगरसेवक होतात.
आणि आणि हेच नगरसेवक पाहिजेत.
हम्म.
नानांचं काम म्हणजे काय न म्हणजे एकदम स्तुतीपद्य आहे तो.
बरोबर बरोबर.
आ?
तुमचा पाठिंबा आहे महिला भगिनींचा सगळ्या इथं.
सगळ्यांचा आमचा पाठिंबा आहे त्यांना आणि नानाच यावेत अशी आमची इच्छा आहे आणि येणारच.
बरं. हम्म.
आणि सारिकाताई पवार पण निवडून येणारच.
बरं, ओके, धन्यवाद.
हो.